भारत आणि इंग्लंडसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. दोन्ही देशांमध्ये बहुप्रतीक्षित मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. त्यामुळे दोन्ही देशांच्या व्यापाराला आणि रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. तसंच अनेक वस्तू स्वस्त देखील होणार आहेत. याचाच आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट पाहूया. तब्बल तीन वर्षांच्या वाटाघाटीनंतर भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार प्रत्यक्षात आला. इंग्लंडच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इंग्लंडचे पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. या कराराला ऐतिहासिक म्हणत मोदींनी दोन्ही देशांच्या भावी पिढ्यांना याचा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला. ब्रेक्झिट नंतरचा ब्रिटनचा हा सर्वात मोठा व्यापारी करार आहे. या करारामुळे दोन्ही देशांमधला व्यापार चौतीस अब्ज डॉलर्सनं वाढण्याची अपेक्षा आहे. या करारानुसार भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर ब्रिटनमध्ये शून्य कर असेल, तर इंग्लंडच्या नव्वद टक्के वस्तूंवर भारतात शून्य कर असेल. भारतात बनणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांनाही ब्रिटनमध्ये कर नाही, तर स्कॉच, विस्की, जीनवरचा भारतातला कर एकशे पन्नास टक्क्यांवरून पंच्याहत्तर टक्क्यांवर येणार आहे. इंग्लंडची कॉस्मेटिक, चॉकलेट्स, बिस्किट, वैद्यकीय उपकरणं भारतात स्वस्त होतील, तर इंग्लंडच्या गाड्यांवरील करात भारत शंभर टक्क्यांवरून दहा टक्क्यांपर्यंत कपात करेल. याशिवाय इंग्लंडमध्ये भारतीयांच्या एक हजार कंपन्या, वीस अब्ज डॉलरची गुंतवणूक आणि एक लाख लोकांना रोजगार देण्यात येणार आहे. भारताच्या कोणत्या उद्योगांना यामुळे लाभ मिळणार आहे? यामध्ये वस्त्रोद्योग, footwear, automobiles, gems and jewellery, furniture, क्रीडा साहित्य आणि रसायनांना याचा फायदा मिळणार आहे.
आज हमारे संबंधों में एक ऐतिहासिक दिवस है. मुझे प्रसन्नता है कि कई वर्षों की मेहनत के बाद आज दोनों देशों के बीच comprehensive economic and trade agreement संपन्न हुआ है. यह समझौता मात्र आर्थिक साझेदारी नहीं, बल्कि साझा समृद्धि की योजना है.
इंग्लंडनंतर मोदींचा पुढचा दौरा हा मालदीवचा असेल. छोटासा शेजारी असलेल्या देशाशी भारताचे संबंध गेल्या काही काळात तणावाचे झालेत. india आउट ते welcome मोदीपर्यंतचा मालदीवचा प्रवास मोठा रंजक आहे. Bureau report, A B P Majha.